नमस्कार. जगतज्योती विश्वरत्न महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी संतोष पाटील कोल्हापूरहून माझा सहभाग नोंदवत आहे. आज प्रत्येक दिवशी स्त्री अत्याचाराची एक ना एक बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुरुषांच्या वासनी लालसेपोटी आज कित्येक स्त्रियांना अत्याचाराला सामोरं जावं लागत आहे. त्यांच्यावर अत्याचार होऊन देखील त्यांना योग्य तो न्याय मिळत नाही. खरं सांगायचं झालं तर आपल्या देशातला कायदाच इतका कडक राहिलेला नाही. जर कायदा कडक असता तर अमानुष बलात्कार करून त्यांची क्रूर हत्या करणारा गुन्हेगार आज समाजात तोंड वर करून बेधडक वावरताना आपल्याला का दिसतोय? सारे भारतीय माझे बांधव आहेत अशी प्रार्थना करताना पीडित व्यक्ती आपल्याला का परकी वाटते? तिच्याशी आपलं रक्ताचं नातं नाही म्हणून की अंगात वाढणाऱ्या उन्मत्त नशेला आवर घालता येईना म्हणून? पारदर्शकतेचं व्यक्तिमत्व घेऊन समाजात वावरणाऱ्या माणसाला माणसातली माणुसकी का दिसत नाहीये? या आणि अशा कित्येक प्रश्नांची उत्तरं शोधताना आपल्याला निशब्द व्हावं लागते. या संपूर्ण आशयावर बोलकं होण्याचा एक छोटासा प्रयत्न मी माझ्या कवितेतून करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, माणसातला माणूस आता माणसात राहत नाही. जाईल रस्त्याने सुखरूप नारी, अशी आता आशा नाही. स्त्री पुरुष समानतेची आता कोणाला नशा नाही. सन्मान व्हावा स्त्रीत्वाचा, मुखी अशी बात नाही. शरीर सुखाच्या लालसी वासनेला जाळेल अशी वात नाही. स्त्री सुरक्षेची हमी द्यावी, मावळेल अशी रात नाही. कारण माणसातला माणूस आता माणसात राहत नाही. टकमक टोकाचा इतिहास कोणी आजकाल इथे रचत नाही. गुन्हेगाराला शिक्षा देणारा कायदा सरकारला पचत नाही. गुन्हा करताना गुन्हेगार आज काडी मात्र खचत नाही. त्याची तळमळणारी अवस्था पाहून डोळा त्यांचा लचत नाही. किंचाळांचा आक्रोश ऐकून आज मदतीस कोणी जात नाही. कारण माणसातला माणूस आता माणसात राहत नाही. चेकाळल्यात नजरा त्यांच्या, कायद्यानं त्यांचं काही अडत नाही. सगळेच झालेत माळेचे मणी, इथे न्यायासाठी कोणी नडत नाही. वरवरचे सांत्वन फक्त, पदरी दुसरं काही पडत नाही. पुरुषातल्या पुरुषार्थाचं दर्शन आजकाल घडत नाही. माणसातल्या माणुसकीला जाग आता येत नाही. कारण माणसातला माणूस आता माणसात राहत नाही.
स्त्रीत्वाचे लचके तोडताना परस्त्री माते समान वाटत नाही. माणसातल्या रानटी पशुचं इथं मुंडकं कोणी छाटत नाही. शिवविचारांची तेवती ज्योत आजकाल समाजात पेटत नाही. स्त्रीचं स्त्रीत्व जपणारा राजा आजकाल भेटत नाही. माणसातला माणूस ओळखेल अशी येथे जात नाही. कारण माणसातला माणूस आता माणसात राहत नाही. वासना अंगी पोसायला त्यांना खतपाणी लागत नाही. नुसत्या अत्याचाराने त्यांची भूक कधीच भागत नाही. शरीरभोगाशिवाय मन त्यांचं दुसरं काही मागत नाही. स्त्रीचा आदर करेल असा नराधम कधी वागत नाही. माणसातल्या माणसाला माणूसपणाची लाज नाही. कारण माणसातला माणूस आता माणसात राहत नाही. कारण माणसातला माणूस आता माणसात राहत नाही. धन्यवाद.